Hello, good morning. आज बाळ झाल्यानंतर म्हणजे डिलिव्हरीनंतर 1.5 महिन्याने मी किचनमध्ये येते आहे. सो बाळाच्या आईचं जेवण करून थोडासा कंटाळा आलेला आहे आणि 1.5 महिना होऊन गेला आहे. सो आता थोडंफार मी खाऊ शकते, म्हणून म्हटलं आज सुरुवात करूया जेवणाला, माझ्या आवडतीच्या जेवणाला. सो आज बनवत आहे मी साधं सिंपल वरण भात आणि बटाट्याची भाजी. सो त्याच्यामुळे इथे मी घेतलेली आहे तूर डाळ आणि मसूर डाळ मिक्स, थोडीशी पाखडून स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्ही मूग डाळ पण घेऊ शकता, पण इथे मी ह्या दोन डाळी यूज करणार आहे. डाळ धुवून झालेली आहे. सो आता आपण तांदूळ आणूयात. 1 ग्लास तांदूळ घेतलेत मी. सो डाळीमध्ये 1 ग्लास पाणी ॲड करते आणि तांदळामध्ये 1 ग्लासाप्रमाणे 2 ग्लास पाणी ॲड करते. सो झालेलं आहे आपलं डाळ आणि तांदूळाचं प्रिपरेशन. आता कुकर लावून घेऊयात. आधी डाळीचा डब्बा आणि त्याच्यानंतर तांदळाचा डब्बा ठेवूयात. सो काही लोक तांदळामध्ये मीठ वगैरे टाकत नाहीत, पण आम्ही टाकतो. सो इथे एक पूर्ण चमचा नाही, थोडंसं कमी मीठ मी ॲड करते. मीठ ॲड केल्यानंतर नक्की मिक्स मिक्स करायचं, नाहीतर मग ते मिठाचं थोडंसं भात आपल्याला जेवताना लागतो. सो त्याच्यामुळे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. गॅस पेटवून घेऊयात. कुकर लावून झालेला आहे. सो आता आपण भाजीची तयारी करूयात. बटाट्याच्या भाजीसाठी मी घेतलेले आहेत 4 ते 5 बटाटे. त्याची सालं काढून घेते इथे. बटाट्याची सालं काढून झाली की नेहमी बटाटा पाण्यात ठेवावा, जेणेकरून तो काळा पडत नाही आणि त्यातलं जे काही स्टार्च असतं ते त्या पाण्यामध्ये निघून जातं थोडंफार. सो झालेत आपले बटाटे, सालं काढून झालेले आहेत. आता कट करून घेऊयात. कोणी कोणी चकत्या करतं, पण मी अशा फोडी करते. सो उकडून पण बटाट्याची भाजी छान लागते, पण कधी कधी अशी डिरेक्ट परतून परतून पण ती मस्त लागते, टेस्टी लागते. सो बटाट्याची कापत करून झालेली आहेत. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. सो मी नेहमी असं आधी सगळं चॉपिंग करून घेते, नंतर मग गोंधळ होत नाही. सो फोडणीसाठी मी घेतलेली आहे इथे हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, एक टोमॅटो आणि लसूण सोलून घेतलेला आहे. टोमॅटो कट करून घेते. सो ह्यातली अर्धी फोडणी आपण डाळीसाठी वापरणार आहोत आणि अर्धी फोडणी आपण बटाट्याच्या भाजीला वापरणार आहोत. सो इथे झालेलं आहे, कोथिंबीर पण कट करून झालेली आहे, आपली सगळी चॉपिंग कंप्लीट झालेली आहे. सो आता आपण जाऊयात किचनमध्ये.
असं सगळं कट करून घेतलं तर थोडंफार बरं पडतं, पटापट फोडणी देता येते. आपला कुकर थंड होईपर्यंत आपण आधी भाजी बनवून घेऊयात. सो इथे गॅस पेटवून मी एक पातेलं ठेवते, याला लंगडी बोलतात घरी. सो तेल तापायला ठेवूयात. एक चमचाभर त्याच्यामध्ये मी तेल ॲड करते. तेल थोडंसं गरम होईपर्यंत आपण लसूण ठेचून घेऊयात. आणि तेलामध्ये आधी आपण थोडीशी मोहरी ॲड करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग मोहरी तडतडल्यानंतर मग जिरं ॲड करणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही हिंग, अद्रक किंवा कांदा वगैरे पण टाकू शकता, पण इथे मी नाही करत आहे. मी साधी सिंपल भाजी बनवते. सो मी फक्त जिरं, मोहरी, लसूण आणि मिरची. थोडंसं टोमॅटो आहे आता, त्याच्यामुळे मी घालते, नाहीतर मी ते पण अवॉइड केलं असतं. सो लसूण थोडासा लाल झाला की आपल्याला ॲड करायचे आहे कढीपत्ता आणि मिरची. इथे झालं आहे आपल्या दोन्ही पण ॲड करून. आता ते थोडंसं मिक्स मिक्स करून घेऊयात. ही भाजी पटकन होते, त्याच्यामुळे माझी हीच फेवरेट आहे. कसलं वाटण नाही, काही नाही. आणि वरण भातासोबत नेहमीच छान लागते. सो त्याच्यामुळे आज ह्या भाजीपासून सुरुवात करते. टोमॅटो ॲड करते मी, अर्ध अर्ध डाळीसाठी ठेवलं आहे आणि टोमॅटो पण परतून घेते. अशी काहीशी फोडणी दिसली की मग त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत बटाटे. सगळे बटाटे ॲड करूया आणि परत परतून घेऊयात. आत्ता ॲड करते मी हळद आणि परत थोडंसं मिक्स मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर इथे ठेवते मी झाकण, म्हणजे वाफेमध्ये बटाटे चांगले शिजतील आणि गॅस कमी केलेला आहे. कुकर आपला थंड झालेला आहे. सो बघते मी, हां, भात पण रेडी झाला आहे. भाताचा डब्बा थोडासा सेपरेट ठेवते आणि डाळीचा डब्बा काढून घेते. परत भाताचा डब्बा आपण कुकरमध्ये ठेवूयात, म्हणजे तो वाफेमध्ये जरा गरम राहील जेवणाच्या वेळेपर्यंत. सो आत्ता आपल्याला घ्यायची आहे डाळ. डाळ थोडीशी मिक्स मिक्स म्हणजे घोटून घेऊयात. इथे मी पातेल्यामध्ये पाणी ठेवते गरम करायला. जसं आपण भाजीमध्ये वगैरे गरम पाणी ॲड करतो तसंच नेहमी डाळीला करा, वरण छान साधतं. सो इथे डाळ घोटून झालेली आहे माझी आणि त्याच्यामध्ये मी ॲड करते गरम पाणी. म्हणजे जशी डाळ घट्ट पातळ जशी आपल्याला हवी आहे तशा आपल्या अकॉर्डिंग आपण करू शकतो.
सो इथे झालेले आहे. थोडंसं पाणी आपण साईडला पण ठेवू शकतो, नंतर वाटलं तर ॲड करायचं, कारण की ते गरम आहे. सो टेस्टमध्ये एवढा काही फरक पडणार नाही. तो ग्लासमध्ये मी ॲड करते पाणी. आता ठेवूया परत पातेलं आणि थोडंसं त्याच्यामध्ये ॲड करूया तेल. डाळीमध्ये हिंग नाही टाकत मी, फक्त मोहरी आणि जिरं सेम फोडणी देते. तेल गरम होईपर्यंत लसूण ठेचून घेतलेलं आहे. आता ॲड करते मोहरी. मोहरी थोडी तडतडली आहे की त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालूयात. मोहरी जिरं थोडंसं प्रिपेअर झालं की त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे लसूण. आणि ह्या मिरच्या मी उभ्या कट केलेल्या, सो त्या डाळीसाठीच केलेल्या, सो त्याच्यामध्ये ॲड करते. आणि कढीपत्ता. सो इथे <laughs> चाकूनेच मी मिक्स करते. कढीपत्ता ॲड करून झालेला आहे, टोमॅटो पण ॲड करायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर. छान होते फोडणी. सो इथे मिक्स मिक्स करून अशी काही फोडणी दिसायला लागली. लसूण चांगला आपल्याला लाल होऊ द्यायचा आहे आणि मग डाळ ॲड करायची. झालेली आहे आपली डाळ बनवून. फोडणीचं वरण साधं सिंपल. लाल तिखट वगैरे ॲड केल्याने थोडीशी चव बदलते, नाही मला आवडत ती टेस्ट. सो असंच वरण मला आवडतं. थोडीशी कोथिंबीर मी बटाट्याच्या भाजीमध्ये ॲड केलेली आहे. सो इथे मी बटाट्याची भाजी शिफ्ट करते दुसऱ्या गॅसवर, कारण इथे तेल तापवायचं आहे मला थोडंसं. वरण भातासोबत एक पदार्थ असतो जो नेहमी असायलाच हवा, तो म्हणजे पापड. सो त्याच्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पापड आणलेत, आता पापड फ्राय करून घेऊयात आपण. लोणचं नाही खाऊ शकत, लोणचं थोडं अवॉइड करावं लागेल, बाळ लहान आहे, सो त्याच्यामुळे थोड्या दिवसांनी मिळेल खायला, पण सध्या पापडावर आपलं भागून जाईल. सो झालेत आपल्या इकडे पापड फ्राय करून. सो आता घेऊयात आपण गरमागरम जेवण वाढायला. खूप भूक लागली आता. आलेला आहे आपला भात, वाफाळलेला गरम गरम भात आणि त्याच्यावर फोडणीचं वरण. गाड्यांचा आवाज येतो.
ही आली भातावर डाळ. सो जेवूयात आता. भाजी राहिली आहे, बटाट्याची भाजी राहिलेली आहे, भाजी पण वाढून घेऊयात. इथे झालेलं आहे आपलं ताट बनवून. मस्त दिसते भाजी. नक्की अशी एकदा ट्राय करा. आलं लसूण पेस्ट वगैरे टाकण्यापेक्षा लसूण ठेचून आणि मिरची कट वगैरे करून भाजीमध्ये ॲड केली तर भाजी खरंच खूप छान लागते. तशी पण छान लागते, पण अशी एकदा ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि झटकीपट होते, 5-1 मिनटात तर भाजी होऊन पण जाते. सो इथे घेते मी माझा first bite after long time. So Naveen channel आहे, सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूयात आपण नवीन व्हिडिओसोबत. बाय.